नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल जो गेले सहा महिने बंद होता आणि कालच आपला चॅनल सुरू झाला आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं तो चॅनल पण चालू झाला आणि तेहतीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले काल. तर तुमचं स्वागत आहे तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. तर बनपुरी या मैदानावरती आलोय. उद्या दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी संत तुकाराम महाराज बीजोत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य ओपनचं जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि बरेच तर्कवितर्क झाले, अं, मैदान होणार आहे का नाही, परमिशन नाही, बऱ्याच समस्या, बरीच चर्चा झाली. तर त्या अखेर शे- शेवटच्या क्षणाला मान्य प्रांत अधिकाऱ्यांची सही भेटली आणि मैदानाला परमिशन मिळाली. तर एकंदरीत जाणून घेणार उद्या ओपनचं मैदान आहे बनपुरीचं, कशा प्रकारे आयोजन नियोजन आहे. अं, पाठीमागं आपण अं, यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण एकंदरीत जाणून घेऊ उद्याचं कसं नियोजन असणार आहे ओपन मैदानाचं बनपुरीचं. या अं, मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, अं, तर्क वितर्क बरीच चर्चा झाली की अं, मैदान होणार आहे की नाही, परमिशन नाही, परंतु अखेर मैदानाला परमिशन भेटले. यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ बनपूर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिल्यांदा बैलगाडी मालकांना सांगा, आपल्याला मैदानाची रीतसर परमिशन मिळाली का?
आपल्याला परमिशन रितसर मिळालेले आहे आणि रितसर मैदान होणार आहे. सकाळी नऊ वाजून नऊ वाजता नऊ ते बारा गाड्यांची नोंदणी होणार आहे आणि न दहा वाजता मैदान चालू होणार आहे.
नक्कीच. अं, म्हणजे बैलगाडी मालकांनी पहिली गोष्ट ही मनातनं शंका काढा, अफवांना बळी पडू नका. रीतसर परमिशन भेटलेले आहे, त्यामुळे काय मनात शंका आणू नका, कारण बरीच चर्चा झालेली आणि आता कमिटीने सांगितलंय अं, महत्वाचा मैदानातला मुद्दा म्हणजे नऊ वाजता नाव नोंदणी चालू होईल, बाराला बंद, बारा नंतर कुठली गाडी घेतली जाणार का?
हो हो. जाणार नाही. बारा नंतर कुठलीही गाडी घेतली जाणार नाही.
बरं, गाड्या कमी जास्त आल्या आपल्याला काय अडचण मैदानाला?
काही नाही, काही अडचण नाही.
हाही बक्षीस दिले जाणार.
हो हो, आ- हं.
हम्म, यात्रेचं मैदान आहे.
हम्म
हा, गाडीचं काय नाही, कमी जास्त उद्या काय त्याचं काय नाही.
नक्कीच.
हम्म.
बैलगाडी मालकांनी फक्त लक्ष द्या, सकाळी लवकर या, जेणेकरून नऊ दहा वाजेपर्यंत मैदान चालू झालं तर स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये मैदानाचा फायनल होतो आणि यात्रेचं पारंपरिक मैदान आहे, त्यामुळं यात्रा कमिटीचं पण म्हणणं आहे की फायनल झाला पाहिजे. बरं, आता आपला पल्ला साधारणतः किती फूट आहे?
पल्ला आपला हजार अकराशे फूट आहे साधारण, हजार फूट.
आता हजार फूट ठेवलाय आपण, हजार फूट म्हणजे ओपन साठी योग्य पल्ला आहे.
हा हा ओपनसाठी. हा,
रूपरेषा कशी असेल उद्याची? आता बैलगाडी मालकांना काय सांगाल? बरे बरीच चर्चा झाली की मैदान होणार आहे की नाही, परमिशन नव्हती, पण काय सांगाल आता?
नाही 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 परमिशन हे आपल्याला मिळालेलं आहे आणि मैदानी शंभर टक्के होणार आहे आणि रितसर होणार आहे मैदान. आमच्याकडे कुठलेही ते चुकीचं काय होत नाही, वशिला वगैरे काय चालत नाही. मैदान हे रितसरच होतं.
दुसरी गोष्ट, मानाची गाडी डायरेक्ट फायनलला गाडी तसलं काय राहणार का?
तसं काही नाही, काय असं काय नाही. नंबराने येईल तेच गाड्या फायनल वगैरे घेतले जाणार. कुठलीही मग गावची मानाची तशी काय राहणार नाही.
गावगट वगैरे काय नाही,
नाही नाही काही नाही काही नाही. गावची गाडी असली तर या गटातच सामील मध्ये चालणार, म्हणजे नंबर निघाल तिथं निघाल तिथनं पळायचं, चिठ्ठी निघाल तिथनं पळायचं.
जिथनं निघेल तिथनं पळायचं. म्हणजे मित्रांनो एक आगळ वेगळं म्हणतो आपण, गावची गाड्या आहेत पण त्यांनी सांगितलं जिथनं निघेल मग एक नंबर निघू, नऊ नंबर तास निघू, त्याच्या नशिबाने तिथनं पळणार. गावगट नाही, मानाची गाडी नाही, डायरेक्ट गाडी फायनलला कुठली पळवली जाणार नाही. त्याबद्दल मनात शंका नका. आणि बैलगाडी मालकांना उद्या लवकर उपस्थित राहून मैदानात शोभावडा. यात्रेचं मैदान आहे. तुमची ही परंपरा म्हणजे बनपुरी गावची यात्रेचं मैदान तुमचं, हे किती वर्षाची परंपरा आहे?
एक्केचाळीस वर्ष.
एक्केचाळीस वर्षाची, म्हणजे सलगपणे चालू आहे,
एकेचाळीस. हा,
सलगपणे एक एक्केचाळीस अजिबात नाही.
खंड नाही, फक्त बंदीमध्ये जरा बंदी असल्यामुळे पडलेला, ते सगळेच पडलेलं कोरोनामध्ये बंदीत पडलेलं.
हा, बंद आहे, हा कोरोना कोरोनामध्ये फक्त बंद होत.
कोरोना आणि बैलगाडा बंदी होती त्यावेळेस बंद
हा,
हो, बंद होतं,
होतं,
त्यावेळी बंद होत.
बरोबर.
नाहीतर सलग एकेचाळीस वर्ष चालू आहे आमचं हे. हा, जर हा
चाललं नक्कीच. म्हणजे जुनं पारंपरिक मित्रांनो एक्केचाळीस वर्ष म्हणजे भरपूर झाली, कारण आता चालू सीझन मधली जुनी मैदानं फक्त यात्रेचीच बघायला भेटतात जुनी, नाहीतर आता भरपूर मैदान पडतायत. चालू लागता बैलगाडी मालकांना काय सांगाल आता तुम्ही उद्या?
माहिती सर मैदान होणार, ह्याच्यामध्ये पक्षपात होणार नाही आणि कायद्याच्या बंधनामध्ये जे असेल कायद्या कायद्यांची चाकूर बांधून दिली त्या लेवलनच होणार. आणि त्या बैलगाडीमध्ये सर्व बैलगाडीवाल्यांनी सहकार्य करावं.
दुसरा विषय आता तुम्हाला ओळख वशीला काय तसलं चालणार का?
तसलं काही चालणार नाही, ओळख वशिला वगैरे काही चालणार नाही. आणि कुणी आम्हाला फोन वगैरे करू बी नका ओळ ओळख वशिल्यासाठी. मैदानी रितसर होणार आणि जे गाड्या सेमी फायनल फायनल मध्ये रितसर बसतील किंवा अं, गटात बसतील तेच गाड्या पुढे घेतली जातील. असं कुठली ओळख वशिला किंवा गावची किंवा असे अं, मानाची असं काही चालणार नाही. निकाल निकाल हे स्क्रीनवरती बघून व्यवस्थित निकाल दिला जाणार आहे, त्याच्यात कुठलीही चुकी होणार नाही.
निकालाचा स्क्रीन नक्कीच. म्हणजे मित्रांनो बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, ओळख वशीला अजिबात नाही की पाहुणा रावळा त्यांनी सांगितले आम्हाला फोन पण करू नका, काय असेल ते संध्याकाळी बरं जेवाय घरी या, पाहुणा रावळा असला तर मैदानात वशील नको, वशील लागला की मैदानाचा सुतडा होऊन जातो, कारण एकाला ओळख लागली की सगळे ओळख काढाय बघणार, त्यामुळे ओळख वशील आल्यांनी नाही आलं तरी चालेल, कारण ओळख वशील लागला की मैदान होत नाही.
हा.
आणि यात्रेचं मैदान आहे पारंपरिक, त्यांनी सांगितलं रितसर पळा, रितसर तीन फेर पळा.
मैदान सर पारदर्शक होणार, बक्षीस रितसर दिली जाणार का?
हा हा होय होय, ठरल्याप्रमाणे काही नाही, काही नाही.
त्यात काय अडचण? मित्रांनो उद्या आता मैदान आहे, कारण आता आपल्याला पण माहिती आहे आचारसंहिता लागू झाली आहेत, त्यामुळे आता काय नियम यात्रा कमिटींना पण त्यांना पण ऑर्डर दिली आहेत काय नियम पाळण्याची, त्यामुळे बैलगाडी मालकांनी सहकार्य करून वेळ येते आणि मैदानाची शोभा वाढवा. मैदान उद्या लवकर चालू होणार आहे. नऊचं टायमिंग दिलं त्यांनी नोंदला, नऊ ते बारा साधारणतः त्यांची कमिटीची इच्छा आहे की दहा पर्यंत मैदान चालू व्हावं, तर त्या हिशोबावर तुम्ही लवकर या आणि कोणत्या प्रकारे मनात शंका आणू नका, कारण मैदान रितसर पारदर्शक होणार आहे, कुठल्या प्रकारचं ओळख वशिला होणार नाही, परमिशन भेटलेली आहे. तर उद्या सकाळी येऊन मैदानात शोभा वाढवा. जाता जाता आता शे बैलगाडी मालकांना काय सांगाल या?
आणि एक शेवटचं म्हणजे कसं आहे, जे परवा राटणीचं मैदान झालं, कडेच्या गाडीवर अन्याय होतोय, त्यासाठी आम्ही एक नवीन नियम तयार करणार आहे की इथं पन्नास फुटावर म्हणजे दोन्हीकडे एक नंबर आणि नऊ नंबर पन्नास फुटा एक मार्किंग करणार आहे.
हम्म
तिथून पुढे जर गाडी लॉबी झाली किंवा टच झाली तासाला तर ती जर निकालात बसेल कडेची गाडी फक्त, तर तिला निकाल दिला जाणार. पब्लिकमुळे जर अडचण आली तर पुढच्या पन्नास फुटात इथं आम्ही एक मार्किंग करणार आहे दोन्ही कडेच्या लाईनीला, तिथून पुढं गाडी जर पब्लिकनं आत आली पण निकाल घेतला तर तर तिला निकाल दिला जाणार.
बर, म्हणजे मित्रांनो त्यांचं बघा आता नियोजन कसं आहे कमिटीचं, परवा त्यांनी बघितलं पब्लिक मुळे कुठंतरी बैलगाडी मालक अन्याय होतोय हे कडेच्या गाडीवर, तर त्यांनी दोन्ही साईडला असं केलं की पन्नास फुटाच्या अंतरामध्ये एक त्यांची हे असणार आहे, म्हणजे टीक केली जाणार.
कडेच्या गाडी
तिथून तर ती गाडी पब्लिक मुळे कुठं दबली गेली किंवा काय झालं तर त्या गाडीला त्यांनी सांगितलं निकाल दिला जाणार आहे.
पण बसली तर
बसली
बसली तर निकालात बसली तर
बसली तर तासाला आत गेली मग गेली तर प्रॉब्लेम झाला,
तासाला आत गेली का प्रॉब्लेम झाला आणि निकालाला बसली तर निकाल आहे, नाहीतर तसं नाही रे तुम्हाला पब्लिकने पळली ना आम्हाला निकाल तसं नाही भेटणार.
तासाला आत गेली तर
त्याचं पण त्यांनी नियम ठेवले, ते उद्या ते पोखरले जातील नियम मैदानात.
चालू आहे.
अं, उद्या मैदान नऊला चालू होईल, तर लवकर या आणि मैदानात शोभा वाढवा. फाटीचा आपण व्हिडिओ बघितलाय, फाटीचा एक हजार फुटाचा पल्ला ठेवलेला आहे. पुढच्या बाजूला आपल्याला माहिती नेहमीच मैदान आहे बनपुरीकरांचं, त्यामुळे काय अडचण येणार नाही. आणि मला वाटते दहा का अकरा फाटे आहेत, नऊ फाटे आहेत, नऊ का तीन सहा तीन नऊ, हा एक राखीव राहणार आहे, म्हणजे नऊ फाटे आहेत. नऊ फाटे चांगल्या केल्या सगळ्या फाट्यात, काय अडचण नाही.
दोन राखीव राहणार, सातच
आणि गरज पडली तर नऊ ना, नाही तर त्यांनी आपलं सात नच गट काढणार आहेत म्हणून सांगितले.
गरज पडली तर नऊ न पाय.
आणि फाटी पण चांगली आहे, कटणाच राहणार, कुठं दगड वगैरे काय नाही असे, म्हणजे सगळ्या सारख्या फाटी गेल्यात आणि बैलांना पळण्यायोग्य ओपनचं मैदान आहे. पुढचं पण रान तुम्हाला माहिती आहे, आता गेल्या वर्षी पण इथंच मैदान संपन्न झालं बनपुरीचं, त्याच फाटीवरती मैदान आहे आणि यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे उद्या लवकर या आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा, कारण आचारसंहिता असल्यामुळे मैदान दिवसासकट फायनल होणं गरजेचं आहे, कारण त्यांना सुद्धा आज परमिशनसाठी भरपूर तुमची पळापळी झाली, मला कळलं सकाळी. काय झालं म्हणजे परमिशनची कशी चालली तारामुळे तुमचं, जरा सांगा बैलगाडी मालकांना.
नाही झालेलं आहे, तेवढं होतं, त्याचं काय नाही तारामध्ये झालं, पण आपल्याला परमिशन मिळालेलं आहे. आणि बैलगाडीवाल्यांना आमचं सांगणं आहे की आम्हाला सहकार्य करून आपलं चांगल्या पद्धतीनं खेळ व्हावा.
हे एवढीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच.
हा.
म्हणजे अं, बैल
नाही, आमचं मैदान आहे मला चाळीस वर्षापासून
नेहमीच आमचं एक्केचाळीस वर्षापासूनचं मैदान आहे आणि पारंपरिक मैदान अगदी करेक्ट असतंय, म्हणजे कुठलं ते चुकीचं काय नसतंय मैदानात आमच्या, आणि चुकीचं काय होणार बी नाही अशी बैलगाडी मालकांना आमची विनंती आहे. सगळ्यांनी सहकार्य करून कायद्याचे नियमाचं पालन करून आपल्याला मैदान चालवायचं आहे, भरवायचं आहे, पार पाडायचं आहे. ते सगळ्यांनी सहकार्य करावा आणि सगळ्यांनी मैदानात यावं एवढी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
नक्कीच. अं, तर मित्रांनो, उद्या संदर्भात जेवढी माहिती दिली कमिटीनं अं, आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या. आणि उद्या पुन्हा एकदा सांगतो, उद्या लवकर मैदानात उपस्थित राहून बनपुरी मैदानात शोभा वाढवा. मैदान अं, रितसर पारदर्शक होणार आहे. कोणतीही मनात शंका नका, अफवांना बळी पडू नका. मैदान हे रितसर होणार आहे. अं, कमिटीला परमिशन भेटलेली आहे. तर उद्या सकाळी लवकर येऊन मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. अं, हा.
झेंडा पण झेंडा पंच सोमनाथ जगदाळे आहेत आणि समालोचक सुनील मोरे आहेत.
म्हणजे उद्याच समालोचन करण्यासाठी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मान्य सुनील मोरे सरकार आहे पेडगावकर आणि झेंडा पंच सोमनाथ जगदाळे असणार आहेत. तर उद्या आपण सकाळी नऊ वाजता येऊन या मैदानात शोभा वाढवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.